Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. दोनशे अठ्ठेचाळीस शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ सोलापूर. श्री महेश अण्णा कोठे यांना उमेदवारी देण्यात यावी अशा आशयाचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे खासदार अभिनेते माननीय श्री अमोलजी कोल्हे व खासदार माननीय श्री धैर्यशील मोहिते पाटील यांना आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने निवेदन देण्यात आले. आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सोलापूर शहर विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आहे. सदर मतदारसंघात माजी महापौर महेश अण्णा विष्णुपंत कोठे यांनी उमेदवारी देण्यात यावी व आम्ही सर्व कार्यकर्ते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज महेश अण्णा कोठे यांच्या पाठीशी आहोत. श्री महेश अण्णा कोठे यांच्या उमेदवारीचा विचार करून उमेदवारी जाहीर करण्यात यावे ही नम्र विनंती, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे खासदार अभिनेते माननीय श्री अमोलजी कोल्हे व खासदार माननीय श्री धैर्यशीलजी मोहिते पाटील यांना आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने देण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक रमाकांत बाळशंकर, कार्याध्यक्ष विश्वभूषण कांबळे, राहुल दुपारगुडे, महादेव सोनकांबळे, विश्वरत्न कांबळे, सिद्धार्थ शिवशरण, बुद्धभूषण कांबळे, आर्यन सोनकांबळे, मच्छिंद्र साखरे, संकेत ओवाळ, आनंद हिप्परगे, अक्षय परबळकर, रोहित शिंदे, आफताब शेख अधिकारी कार्यकारी उपस्थित होते.